पवार असं म्हणाले की आज मोफत रेल्वे आहे, उद्यापासून तिकीट काढा, बीडकरांचं काही खरं नाही. तुम्ही हे बीडचे भूमिपुत्र आहेत, मात्र अशा पद्धतीनं बोलणं, सुधरा रे असं बोलणं वाटतंय.
आम्हाला माहिती आम्हाला माहिती आहे कोणाच्या चेडीत हात घालते. आम्हाला माहितच आहे ते खोसा ढाणा सोडायचेच नाही ते. म्हणजे आम्ही का फुकटे जाऊन यायचेत का? फुकट जातो का रेल्वेने कुठं बी? आजचे दिवस फुकट आहे आणि आम्हाला चांगलं माहिती आहे, लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिल्या दिवशी फुकटच असतं, दुसऱ्या दिवशी इतका खोटा घालीता. आम्हाला चांगलं माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पक्षाची, नुसतं अजित दादाच नाही, सगळेच नमुने सारखे आहेत. लाडक्या बहिणीला नाही का मतदान घेतो नाही लावलं, मतदान झालं की म्हणले तू निकाशातच बसा ना, तू लाडकी बहीणच नाही, तू सावतर बहीणच हे, ते असले ते नमुने. आता लाडकी बहीण काचका दाखवते ना, पैसे घेऊन काचका दाखवते ना आता डबल. नीट कर, यांना नीटच करावं लागतं. हे नादी लावायला एवढे माहीर आहे ती. हे लाडकी बहीण आणि ते ना आता काय शेतकऱ्याला मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर. शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय, यांना सरसकट मदतीची गरज आहे. घरं गेलेत, जनावरं गेलेत, त्यांच्या शेतातलं सगळा माल होऊन गेलाय, कांदे होऊन गेलेत, सोयाबीन होऊन गेली, ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून ठेवले ते सगळे, ते पूर्ण वाहून गेलंय. म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी.
बीडकराबद्दल बोलले म्हणजे या तर तुम्हीही आलात, भूमिपुत्र आहात, काय सल्ला देईल पालकमंत्री अजित पवारांना?
काय असतं बरं का, शेजाऱ्याचे संस्कार जसे असतील तसं असतं. शेजारी काय सांगतोय ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं. शेवटी टोळी टोळीच्या आजूबाजूला राहणं ते होतं एखाद्या बार, त्यांची चूक नाही, ते एखाद्या बार होतं, पाय घसरतो टोळीमुळं. पण मी बीडकर म्हणूनच नाही, राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे. पण ते होतं आता, जशी संगत तसा गुण, धावळ्या शेजारी पावळ्या बांधला तसं झालं तिथे. हा, गुण लागला.